नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ मम्मी.
नमस्कार. चालल्या तर इथं भाकरी. आज चपात्या थोड्याच केल्या. आमच्या चिवा शाळेत जायची आज. आज अनुष्काला सुट्टी. अनुष्काला आरामच आराम आता दोन चार दिवस.
हम्म.
हा, आणि आमच्या चिवला काय शाळेत जाऊ वाटत नाही.
मी बी त्या शाळेत गेले, मला बी आमार आराम.
ती पण जाणार मग सहलीला का नाही?
मी नाही जाणार.
नाही जाणार होय. बर, टिफिन बॅग ही भरली, आता जायचं शाळेत.
हम्म हम्म
हं? मला एवढ्या दोन तीन भाकरी करू दे, मग तुला सोडवा येते.
कसं मला गाडी येत नाही ना.
हं. आता तुला सोडवायला नाही तर रोज ज्ञानो किंवा अण्णा जाते.
आणि येणारच नाही ना.
पोरं गेली सहलीला. हं? डबा भरला, बाटल भरली. काय म्हणते अजून मग?
Bottle bottle.
Anushka आणि सगळं अख्खं घर पुसून काढलं. सगळं काढलं अनु, जिना बिना सगळं.
हम्म.
अरे वा,
आणून सगळं घर आज छान पुसून घेतलं,
अनुष्काला हुशार आहे आमच्या. अनुष्काला काम अजिबात सांगावं लागत नाही.
असं पुसून घेतलं. मग काय म्हणते अनु?
काय म्हणू, तू शाळेत जाणार नाही ना आज?
म्हणते काय तरी जाणार आहे की.
जाणार आहे काय?
जाणार आहे की ती कशाला शाळा बुडवायची तेव्हा का नाही ग चिव?
होय.
हम्म
तिला सुट्टी असली म्हणून तुला काय करायचं का?
हम्म, मला काय करायची?
तुझी तू शाळेत जाणार का?
हम्म
तिचा तर अभ्यास बुडतोय, तिला कळतंय का?
आय मी घरी बसून माझं सगळं होमवर्क ही कम्प्लीट करते.
तिला कळतच नाही. चिवले हुशार आहे आमची. लगेच शाळेत हो का, डबा भरला, बॉटल भरली, सॅक बाहेर आणून ठेवली या.
तिला मजबूर कोणी केलं बघ.
हम्म
हम्म.
मला म्हणते की तुमचं तुझ्या शाळेत
अशी हुशार पोरगी पाहिजे चिऊ सारखी, शाळेत जायला बिना रडणारी, हसत हसत शाळेत जाणारी है ना.
चिवे, मी शाळेत जाताना मी शाळेत जाताना रडत बिडत नव्हती. मी रविवारी पण म्हणायची शाळेत जाते. होय हो.
तुला शाळेची आवड आहे, तुला रविवारी सुट्टी असली तरी वाटतं नको सुट्टी. हम्म. चालल्यात भाकरी चुलीवर. भाजी केली आहे वांग्याची, बऱ्याच दिवसातून भाजी केली आज वांग्याची.
मी तीन मी तिसऱ्या वर्षापासूनच ना शाळा शाळेत जात होती.
तिसऱ्या
हम्म.
हो, अण्णा सोबत जायच्या दोघी पण, ज्ञानेश्वरी अनुष्का
त्याच्यामुळे मला कधी शाळेचा कंटाळाच आला नाही.
कुठं जायच्या?
शाळेत.
गावात का?
तू आता जाते तिथं.
गावात जायची का?
हा, आणि अनुष्का होती शांत, पण ज्ञानूलाही होती. ज्ञानू अण्णा लय भांडणं करायची. बाईंजी होत्या त्या वैतागल्या, म्हणल्या ती पोरं पहिली पहिलीत घाला म्हणल्या, त्यांचं वय बसत नव्हतं, त्याला पहिलीत घातलं.
आहे का नाही अनुष्का?
आणि तिथंच का नाही माझ्या दोन मैत्रिणी होत्या माझ्यावर.
आणि डबल मग परत पहिलीत
हम्म.
कुणाला?
अनुष्काला ज्ञानूला.
मी डबल बालवाडी बसली.
मग
काय नाही, चाललाय स्वयंपाक.
मी बी आणू बरं प- अं, बसायची की.
तू बसायची. हा, तू पण बसायची. तू पण नाही त्रास दिला शाळेत जायला. पण ती काय झालं, अनुष्का चौथीतून पाचवीत गेली ना, मग ती एकटी इथल्या शाळेत राहिली, मग तिला वाईट वैताग यायला लागला. बाकीची सगळी गावात आणि इथं मग रडायची, है की नाही?
हम्म. मग काय म्हणते?
मग नाही काय म्हणत.
हम्म.
<laughs> आजीचं ना मामाच्या आईचं काय चाललंय तिकडं?
हायत की.
काय करतात?
बसले ते इथे बोलत.
जा बरं, काय करतात बघून ये.
हं. असं वातावरण झालंय आमच्याकडं. सकाळनं गार असतं, दुपारनं दिवसभर ऊन असतं आणि संध्याकाळनं गार असतं. काय करते?
हो किती हरभरा हा नीट करती हो. ती आजी काय करते बघ.
हम्म. हम्म.
आजीला म्हणा, तू काय करते आजी?
आजी काय करते?
इकडं हरभरा भिजवला तुला न्यायला म्हणलं रात्री नेलं नाही तर अंधार सोड बघाय.
हम्म. इकडे भाजी अं, दूध ही करायला ठेवलंय.
मम्मी काय करते?
मम्मी हाय की स्वयंपाक करते, भाकरी.
पप्पा जेवून गेला.
हा, बाय बाय सगळ्यांनी. आले तिकडून.
काय म्हणले आजी?
आजी म्हणले मी हरभरा नीट करते.
होय, आजीचा स्वयंपाक झाला का?
झाला.
हम्म. आज आपल्यालाच उशीर झाला.
हम्म.
नाही. असू द्या, बाय सगळ्यांना. आणि आमच्या चिवणी काढलेला व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय. आणि चिवसाठी एक लाईक, एक कमेंट. हा, बाय सगळ्यांना.
हम्म. बाय सगळ्यांना.